नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pallavi_chinchawade आणि तुम्ही पाहताय ऑर्गनिक_कट्टा. ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दुष्काळी आणि मागास समजला जाणारा बीड जिल्हा हा कापसासाठी प्रसिद्ध आहे, म्हणजेच पांढऱ्या सोन्यासाठी प्रसिद्ध आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु मागील काही वर्षांपासून कापसाच्या बाजारभावाची परिस्थिती पाहता शेतकरी आता नव्या पांढऱ्या सोन्याकडे म्हणजेच रेशीम शेतीकडे वळताना दिसत आहेत आणि स्वतःची आर्थिक क्रांती करत आहे. आर्थिक क्रांती तेव्हाच होते जेव्हा शेतमालाला चांगला बाजारभाव मिळतो आणि चांगला बाजारभाव मिळण्यासाठी चांगली आणि जवळ बाजारपेठ असणं महत्वाचं आहे आणि ती बाजारपेठ म्हणजे बीडची कृषी उत्पन्न बाजार समिती. राज्यभरातून शेतकरी आपले रेशीम कोष विक्रीसाठी या बाजार समितीमध्ये येत आहे आणि या शेतकऱ्यांना या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोष विक्री करून याचे चांगले पैसे मिळत आहे. तर या रेशीम कोष खरेदी विक्रीचे कामकाज नेमकं कसं चालतं हे जाणून घेऊया बीडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धनंजय गुंदेकर यांच्याकडून.
नमस्कार, राम राम, जय शिवराय. आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा संचालक म्हणून आलो आणि आल्या आल्या आमच्या सभापती उपसभापतीच्या निवडीच्या आधीच आम्हाला रेशीम कोष खरेदी केंद्र बंद पडण्याच्या अवस्थेत असल्याचं कळलं. सुरुवातीला रेशीमबद्दलची जास्त काही विस्तृत माहिती आमच्या संचालक मंडळाला नव्हती. मात्र तदनंतर आम्ही ज्यावेळेस याची माहिती घेतली तर तेव्हा कळलं की मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीचं खरेदी केंद्र जर चालू राहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांची सोय होईल आणि आपल्या भागामध्ये रेशीम उत्पादक शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. आणि त्यावेळेस आम्ही जेव्हा पहिल्यांदा आलो ना तेव्हा आम्ही सगळ्यात पहिला प्रॉब्लेम फेस केला की गेल्या काही महिन्यांपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या रेशीम कोशाचे पेमेंट अदा झालेले नव्हते. आम्ही संचालक मंडळाने बैठक घेतली आणि याच्यामध्ये काही ठराविक संचालकांनी स्वतःचे पैसे देऊन, ज्यामध्ये सभापती आणि उपसभापती यांनी देखील स्वतःचे पैसे देऊन पहिल्यांदा त्या शेतकऱ्यांचे ते पैसे दिले आणि त्यानंतर आम्ही एक असा फंड तयार केला की जेणेकरून शेतकऱ्यांना पैशाशिवाय समजा राहता येऊ नये, त्यांना माप झाल्यापासून सात ते पंधरा दिवसामध्ये पैसे मिळावे. आणि आम्ही खरा विश्वास तिथं जिंकला, कारण शेतकऱ्याची पहिली मागणी होती की त्यांचं मोजमाप झालं की त्यांना सात दिवसाच्या दरम्यान तरी पैसे मिळावं आणि ते सगळ्यात पहिलं आम्ही काम केलं. मुळात असं आहे की त्यावेळेस देखील फक्त बीडचे शेतकरी येत नव्हते, तर त्यावेळेसही जालना, परभणी, नांदेड, धाराशिव या ठिकाणचे शेतकरी यायचे. त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं असायचं की आम्हाला रामनगरला जाण्यापेक्षा बीडची मार्केट सुरू राहिलं पाहिजे, कारण आम्हाला ते मध्यवर्ती ठिकाणी आहे. आणि आम्ही बी त्या गोष्टीचा विचार केला की या मार्केट जर हे मार्केट सुरू राहिलं तर या शेतकऱ्यांची सोय होईल. आम्हाला ज्यावेळेस आम्ही याच्यामधली विस्तृत माहिती घेतली, सहा हजारापेक्षा अधिक शेतकरी फक्त बीड जिल्ह्यात होते.
आणि जालना किंवा बीड च्या शेजारचे जेवढे जिल्हे आहेत याची एकूण संख्या दहा हजाराच्या आसपास होती. त्यामुळं हे मार्केट सुरू राहणं खूप आवश्यक होतं आणि या मार्केटला सुरू करण्यासाठी पहिले तीन चार महिन्याचा संघर्षाचा काळ होता. तो काळ पार करून आता आम्ही विक्रमी अशा आवकेच्या दिशेने चाललेलो आहोत. आज हा जो व्हिडिओ शूट होतोय त्या दिवशी या बाजार समितीच्या इतिहासातील सर्वात जास्त आवक ही होत आहे. आम्हाला सगळ्यात पहिलं चॅलेंज इथं होतं की यापूर्वीचे पैसे शेतकऱ्यांना मिळवून द्यायचे, कारण ती संख्या मोठी होती आणि ती अमाऊंट देखील मोठी होती. त्याचा आम्ही फंड तयार करून ज्यावेळेस आम्ही हे दिले त्यानंतर त्या शेतकऱ्यामध्ये आम्हाला विश्वास जागा करावा लागला की आम्ही या पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या शे म्हणजे ज्याचा ज्याचा माल घातला आहे, रेशीम कोष घातला आहे त्यांना पेमेंट अदा करू शकतो, अशा पद्धतीचा विश्वास द्यावा लागला. त्यासाठी आम्ही एक कार्यशाळा घेतली ज्याच्यामध्ये बीडचे जिल्हाधिकारी, बीडचे सी ओ साहेब, बी डी ओ साहेब, रोजगार हमी योजनेचे आणि रेशीम विभागाचे विविध वरिष्ठ अधिकारी यांना सगळ्यांना बोलून घेत आणि इथं जवळपास पाच हजार शेतकऱ्यांना निमंत्रण देऊन बोलण्यात आलं आणि तो विश्वास देण्यात आला. त्या रेशीम कार्यशाळेनंतर आम्ही त्यानंतरचा जो विश्वास आहे तो सातत्याने टिकवत राहिलो. याच्यामध्ये आम्ही इथला जो पुकार आहे ह्याच्यामध्ये काही बदल केले, या ठिकाणी सी सी टी व्हीची यंत्रणा उपल उपलब्ध करून देण्यात आली आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असू द्या, ह्या बऱ्याच गोष्टींची सुविधा करण्यात आली. त्यासोबतच पहिल्यांदा एकाच शेडमध्ये विक्री चालू असायची, मात्र जसा विश्वास वाढत गेला तसं दुसऱ्या शेडमध्ये, तिसऱ्या शेडमध्ये आणि आज तर अगदी आम्हाला उघड्यावर माल खरेदी करावा लागलेला आहे. आता आम्हाला चौथं शेड या ठिकाणी उभा करायचा आहे आणि हे विक्रमी आवकाच्या दिशेने घेऊन जात आहे. मुळात असं आहे की ज्यावेळेस आपला माल घेऊन रामनगर किंवा बेळगावकडे जात होते, बेंगळूरकडे जात होते, त्यावेळेस शेतकऱ्यांना तिथला प्रवास आणि ते अंतर खूप असल्यामुळं बऱ्याचदा वाईट अनुभव आले आणि त्यासोबतच तिथे ज्यावेळेस आपला शेतकरी जायचा त्यावेळेस तिथं भाषेची अडचण आहे, संपर्काचा अभाव आहे आणि तिथले व्यापारी, आता आम्हाला हे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की तिथले व्यापारी महाराष्ट्रातून आलेल्या शेतकऱ्यांकडे चांगल्या भावनेने बघत नव्हते, तिथं फसवणुकीचे प्रमाण जास्त असायचं आणि भाषेचा अभाव असल्यामुळं किंवा ह्यांचा आणि त्यांचा सुसंवाद नसल्यामुळं बऱ्याचदा भाव कमी लागणे किंवा आपल्या मालाचे पैसे हे पंधरा ते वीस दिवसाच्या नंतरच्या कार्यकाळात भेटणे असेही कित्येक प्रकार त्यांना अनुभवायला आले. मात्र या उलट बीडमध्ये असं आहे की इथं संचालक मंडळ आहे आणि जर शेतकऱ्यांना इथं काही गैरसोय झाली तर त्यांना तिथं संपर्क केला जातो आणि हा फरक आहे. पण एक नक्की आहे की रामनगरच्या आणि बीडच्या भावामध्ये थोडीफार तफावत राहते. रामनगरला दहा वीस रुपयाचा फरक राहतो, पण शेतकऱ्याला जो प्रवासाचा आणि वेळेचा खर्च आहे त्यापेक्षा तो फरक महत्त्वाचा राहत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा ओढा हा बीडला आहे.
बीडची परिस्थिती चांगली, पैसे दोन तीन दिवसात चार दिवसात कमीत कमी सहा दिवसाच्या आतमध्ये पैसे मिळतात. आमचा प्रवास पण वाचला आहे आणि वेळ पण भरपूर वाढला आहे. जे बँगलोरला आम्हाला तीन चार दिवस लागत होते ते आता लागत नाही, ते ते एका दिवसात आम्ही घरी पोहोचवतो. आता आमच्या गावात जवळजवळ सुरूला दहा शेतकरी होते, पण आता आमच्या गावात जवळजवळ तीनशे शेतकरी तयार आहेत सध्या. म्हणजे रेशीम शेती चालू आहे, तीनशेच्या वर एकर चालू आहे.
पहिल्या बाजारपेठेच्या अडचणी, पहिल्यांदा आपल्या इकडं मार्केट नसल्यामुळं जालना साईडला मार्केट चालू होतं, तिकडं माल घेऊन जात होतो आम्ही. त्याच्यानंतर बीडला आता मार्केट चालू झाल्यामुळं इथं येतो बीडलाच. जालना म- मार्केटला पेमेंट थोडं लेट येत होतं, बीड मार्केटचं पेमेंट थोडं लवकर येतं.
पूर्वी अडचणी ह्याच होत्या, कधी उठायचं, चार दिवस तिकडे जायचं, कुटुंबाचं नियोजन नव्हतं लागत. आता काय, गावातून सकाळी सहाला येतं यायचं, सहाला वापस जायचं, एका दिवसात जिकडे तिकडे कार्यक्रम होतोय. पैसाचं इथं एक आठ दिवसात अकाउंटला पैसे येते, एक रुपयाचा कोणता घोळ येत नाही सर.
आता एक फरक असा आहे की रामनगरचं जे मार्केट आहे बेंगळुरूचं ते गेल्या काही दशकांपासून आहे आणि ते चांगल्या पद्धतीने विकसित आहे. आमचं बीडचं मार्केट हे बाल्य अवस्थेतून आता विकसनशील व्हायला लागलेलं आहे आणि त्या दरम्यानचा जो आता प्रगतीचा टप्पा आहे त्यामध्ये आम्ही कुठेतरी थोडंसं मागं आहोत. आता होतंय काय, शेतकऱ्यांना अपेक्षित असतं की त्यांचा जो खराब माल आहे त्याला रामनगरच्या तुडीचा भाव भेटावा भेटावा. त्यासाठी आमची बाजार समिती प्रयत्नशील आहे. पोचट असेल, लागेल असेल, याला चांगला भाव देण्यासाठी आणि त्यांची बी मागणी तीच आहे. यासोबतच शेतकऱ्याचं म्हणणं येतं की रेशीम तुती जी आहे त्याला पीक विमा मिळावा. ज्या पद्धतीने फळबागाला मिळतो, फळझाडांना मिळतो, आपल्या कापूस, सोयाबीन या पिकांना भेटतो, त्या पद्धतीने तुतीला देखील हमी भाव भेटावा आणि त्यासोबतच पीक विमा भेटावा. आता आपल्याकडे होतं काय, कधी कधी भाव रिव्हर्स येतात, त्यावेळेस शेतकऱ्याचं म्हणणं आहे की चारशे पाचशे रुपयाच्या दरम्यानचा किलो प्रति प्रति किलो हा हमी भाव शासनाने जाहीर करावा, अशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांची आहे. साधारणतः आकड्यामध्ये ही रॉकेटच्या झेप जशी असते तशी स्पीड आहे. मी ज्यावेळेस डायरेक्टर झालो होतो एक दीड वर्षापूर्वी, त्यावेळेसचं जे प्रमाण होतं त्याच्या दुप्पट तिप्पट नव्हे तर चौपट वाढायला लागलेलं आहे. त्याला दोन तीन मुख्य कारणं आहेत. रेशीमच्या शेतीमध्ये एक ठराविक त्याचा परतावा आहे, ज्या पद्धतीने इतरांच्या बाबतीत होत नाही. आपल्याला काय होतं, रेशीमचं पीक हे तीन चार वेळा घेता येतं वर्षामध्ये आणि एखादा जरी लॉट खराब निघाला तरी दोन लॉट चांगल्या पद्धतीने घेता येतात आणि एखाद्या जरी लॉटला कमी भाव लागला तरी दोन लॉटला भाव चांगला लागतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये उत्पन्नाची शुअरिटी आहे. आणि यासोबत एक दुसरा ह्याला घटक आहे, आपल्याकडे समग्र सिल्क अभियान आहे, त्यासोबतच एम आर जी एसमधून लागवड आहे. एकरी चार लाख रुपये साडेतीन लाख रुपयाच्या दरम्यान योजनावाई त्याच्यामध्ये बदल आहे, मात्र ते रोजगार हमीच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना मिळतात. आता हे डबल उत्पन्न मानता येईल, कारण शासन तुम्हाला त्या तुमच्या क्षेत्रामध्ये काम केल्याच्या बदल्यात बी रोजगार हमीचे पैसे देतं आणि त्यासोबतच रेशीमचं विक्री करून देखील उत्पन्न मिळतं. त्यामुळे झालं काय, दरम्यान आता पहिलं कसं असायचं, गेवराईचे ठराविक गाव असायचे, परळीचे ठराविक गाव असायचे, मात्र आता तसं राहिलं नाही. बरेच शेतकरी याच्यामध्ये उतरले आहेत आणि त्यातले त्यात बीड तालुक्यामध्ये तर जवळपास पाच हजाराच्या आसपास शेतकऱ्यांच्या ह्या नोंदणी रेशीमबद्दल झालेल्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. येणाऱ्या वर्षभरामध्ये याला प्रचंड बूस्ट मिळणार आहे. पहिलं एक पद्धत असायची की कोणतीही गोष्ट विकायला जायचं म्हटलं की बिडाच्या बाहेर जावं लागायचं. अगदी आपल्याकडलं काही घेऊन जायचं म्हटलं की नाशिक, पुणे, सोलापूर अशा मार्केट असायच्या. मात्र पहिल्यांदा असं घडलं आहे की नाशिक, पुणे, सोलापूर, बारामती हे सगळे जिल्हे आणि हे सगळे भाग काहीतरी विक्रीला बिडाला घेऊन येतात आणि तर त्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे ती म्हणजे रेशीम ख कोष खरेदी केंद्र. पहिल्यांदाच असं घडतं की पश्चिम महाराष्ट्र हे बीडला येतोय, विदर्भ हे बीडला येते आणि खानदेश आणि सगळे इतर भाग हे बीडला येतात. असं इतर बाबतीमध्ये घडत नाही आणि या रेशीमच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र बीडकडे येते हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. ज्या शेतकऱ्यांना, माझ्या युवा मित्र असलेल्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये उतरायचं आहे त्यांनी नक्कीच यामध्ये एक संधी पाहावी, कारण याच्यामध्ये एक फिक्स अशा पद्धतीचं उत्पन्न आपल्याला मिळतंच आणि यासोबतच याच्यामध्ये पुढच्याही काही अपॉर्च्युनिटी आहेत. आता आपल्याकडं जो रेशीम कोष येतो हा एक तर पश्चिम बंगालला जातो, हा बंगळुरूला जातो, हा दक्षिण भारतात जातो. मात्र इथं धागा निर्मिती त्या प्रमाणामध्ये केली जात नाही. आता आपल्याकडं बाजार समितीमध्ये दोन चार छोटे छोटे युनिट आहेत. काही युनिट आडसला चालू आहेत, नेकनूरला चालू आहेत, काही आता शिदोडला उभा राहतात आणि आमचे बीडचे बाजार समितीचे उपसभापती देखील एक मोठं युनिट आता तयार करत आहेत. ह्यामध्ये एक संधी आहे धागा निर्मितीची आणि याला शासनाने आणि रेशीम विभागाने प्रचंड मोठं असं अनुदान पण दिलेलं आहे. जे उद्यमी असे शेतकरी आहेत त्यांनी असं एकत्रित येऊन किंवा इंडिव्हिज्युअली अशा पद्धतीचे एक धागा निर्मितीचं युनिट देखील उभा राहू शकतं, कारण कच्च्या मालाचा पुरवठा असलेलं हे हब झालेलं आहे आणि तर पाहिजे तशा प्रतीचा माल देखील बीडमध्ये उपलब्ध होतो. त्यामुळे हा युवा उद्योजकांसाठी देखील एक संधी आहे. बीड आता फक्त मराठवाड्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं रेशीम हब बनलेलं आहे. मात्र मला तुम्हाला यापुढे जाऊन सांगायचं आहे की गेल्या काही दिवसामध्ये, महिन्यामध्ये बीड फक्त महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं देखील रेशीम हब बनत चाललेलं आहे, कारण त्या पद्धतीची आवक ही कृषी उत्पन्न बाजार समिती बीडच्या रेशीम कोष खरेदी केंद्रामध्ये होत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं बीडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रेशीम कोष खरेदी विक्रीचं कामकाज कसं चालतं हे आपण अगदी सविस्तरपणे बुंदेकर यांच्याकडनं समजून घेतलं. तुम्हालाही रेशीमची जर विक्री करायची असेल तर नक्की आपण या कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट देऊ शकता आणि चांगला पैसाही मिळवू शकता. ऑर्गॅनिक कट्ट्यावर पहिल्यांदाच आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या, कारण की ऑर्गॅनिक कट्टा हा आपल्याला सेंद्रिय शेतीची माहिती देत राहील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.